एका छोट्या गोष्टीमुळे काय फरक पडू शकतो. मला तिथं सर्व गावाकडे नाना म्हणतात. मागच्या ह्याच्यातला तो विद्यार्थी उठला आणि आम्ही गावी अहिराणी होतो. नाना म्हणे आहे MPSC ना पुस्तकाचे काही सोयी कामले. मी म्हटलं MPSC ना पुस्तकच नाही, पण 2 वर्षात उत्तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्पर्धा परीक्षा केंद्र या कॉलेजला मी बांधतो. प्राचार्य किशोर पवार होते सटाणा कॉलेजला. ते बोलले की दिघावकर साहेब त्याला खर्च येईल, संस्था देणार नाही आपल्याला पैसे. मी त्यावेळेस मुंबईला डेप्युटी कमिशनर होतो. म्हटलं पवार सर, पैसे कुठून किती कसे आणायचे हे पोलिसांना फार चांगलं माहित असतं म्हटलं. आणि त्याच्या जर आता प्राचार्य पोलीस ऑफिसरला मार्गदर्शन करत असेल तर म्हटलं खरा कलियुग सुरू झाला. मी सांगितलं, कार्यक्रम संपला, मुंबईला गेलो मी. स्वर्गीय भारतरत्न लता मंगेशकर दिदी मला लहान भावासारखं मानायचं. त्या खासदार होत्या राज्यसभेत, राज्यसभेच्या खासदार होत्या. तर मी सकाळी सकाळी त्यांच्याकडे गेलो. म्हटलं दिदी मी तुमच्या वतीने एक आमच्या प्राचार्यांना वचन देऊन आलो. म्हणे काय करायचं? म्हटलं उत्तर महाराष्ट्रातलं ही गोष्ट आहे 2004ची, उत्तर महाराष्ट्रातलं स्पर्धा परीक्षा केंद्र शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आम्हाला बनवायचं आहे. म्हणे मी किती जास्तीत जास्त पैसे देऊ शकतो? राठोड नावाचे त्यांचे PA होते. म्हणे दिदी आपल्याला 20 लाखपर्यंत खासदार निधीतून देता येतात. पत्र घेतलं जिल्हाधिकारी नाशिकच्या नावाने आणि बरोबर 12 वाजता 20 लाखाचं पत्र, 2 उद्योग आमचे कारखानदार मित्रांकडनं 5-5 लाखाचे चेक, अशी 30 लाखाची तरतूदचा फॅक्स दुपारी 12 वाजता प्राचार्यांना पाठवून दिलं. सगळ्यात मोठं स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही बांधलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो, माझ्या बागलाण तालुक्यात जवळजवळ 250 क्लास 1 आणि क्लास 2 ऑफिसर आहेत आणि त्याच्यातले 90% शेतकऱ्यांची मुलं. मुलांना अभ्यासाची, मुलांच्या हातात स्पर्धा परीक्षेची पुस्तके द्या, तर असा फरक आपण करू शकतो. आणि आता तर खरं बघायला गेलं तर ज्या पद्धतीने शेतकरी कृषी मालाला निर्यातीसाठी जे शासनाने पाठिंबा दिला पाहिजे किंवा आर्थिक मदत केली पाहिजे. एखादा खाजगी कारखानदार वस्तू तयार करतो, परदेशात निर्यात करतो, त्याला तुम्ही सबसिडी देता, त्याला तुम्ही इलेक्ट्रिसिटीमध्ये माफी देता, 7-7 वर्ष GSTच्या माफ करता. आणि आमच्या बळीराजाने कांदा पिकवला, आमचा कांदा 27 देश घ्यायला तयार आहे, पण त्यावेळेस त्याच्यावर मनमानीप्रमाणे निर्यात ड्युटी लागतो. खरं मी सरकारला विनंती माझं आव्हान करतो की बाबा आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान देऊ नका, सबसिडी देऊ नका, काही देऊ नका, फक्त आमच्या शेतीमालाला योग्य दाम द्या, आमच्या घामाचं योग्य मूल्यमापन करा.
जर ते केलं तुम्ही तर सरकारला कर्ज देण्याची ताकद आज माझ्या बळीराजामध्ये आहे, एवढा आत्मविश्वास माझा आहे. नई सोच है नई दिशा है नए बनाए रास्ते, नई सोच है नई दिशा है नए बनाए रास्ते, अपने लिए नहीं यारो जिये वतन के वास्ते, जिये वतन के वास्ते. ठाकरे सर, वतनसाठी जगणारा फक्त एकच शेतकरी, शेतावर घाम गाळणारा त्याचा मुलगा आणि सीमेवर अंगावर गोळ्या झेलणारा पण त्याचाच मुलगा आहे. फक्त वतनसाठी जगणारा एकमेव व्यक्ती कोणी असेल तो शेतकरी आहे. शेतात राबणारा त्याचा मुलगा, रात्री 12 वाजता लाईट येते म्हणून 12 वाजता उठून बटन दाबायला जाणारा त्याचा मुलगा आहे. आता बिबट्याचा भय सुरू झालं तरी कशालाही न भीता तो जातो आणि तो कांदा इतक्या कष्ट करून पिकवतो, कांद्याला भाव 700-800. अहो, ज्या स्त्रिया चेहऱ्याला मुलतानी माती लावतात ती सुद्धा 25 रुपये किलो मिळते मुलतानी माती, आणि आमचा शेतकऱ्याचा कांदा 500-600 रुपये किलो. याच्यासाठी मी खरंच राजकारणात आलो आणि मी खासदारकी पण लढणार होतो आणि तिकीट मिळालं तर 101% जिंकून येणार होतो. काय बरोबर बरोबर आहे. आणि खासदार झाल्यावर 1 रुपया सुद्धा खासदारचा पगार घेतला नसता, सर्व शेतकऱ्यांच्या मुलींच्या शिक्षणासाठी देऊन टाकला असता. आज या देश बदलण्याची ताकद फक्त आमच्या शेतकऱ्यांकडे. आम्ही ते अरब कंट्रीमधून आणि तिकडून आम्ही तेल आणतो, क्रूड ऑइल. ब्राझील, अमेरिका 1975 पासून 30% इथेनॉल मिक्स करतात आणि आता आम्ही 2025 मध्ये जेमतेम 5% पर्यंत आलो. अरे आमच्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलला तुम्ही 30% पर्यंत न्या, आमच्या शेतकऱ्यांच्या मक्याला 5000 रुपये क्विंटल भाव मिळेल आणि ऊसाला 5000 रुपये टन भाव मिळेल. कशाला आमचा शेतकरी तुमच्या सबसिडीकडे आणि कर्जमाफीकडे कशाला अपेक्षा नाही? जर 30% इथेनॉल जर 1975 पासून मिक्स केला असता पेट्रोलियममध्ये तर एकही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नसती. फक्त आमचा शेतकरी, आमचा बळीराजा अन्नदाता नाही आहे, आता तो ऊर्जादाता सुद्धा होणार आहे. आणि तुम्हाला खरं मी तुमचं अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो की भारताचे पहिले कृषी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावाने तुम्हाला पुरस्कार मिळतो. आणि पुरस्कारार्थीची मी यादी बघितली, खूप मोठं योगदान आहे. आणि संजयजी, याच्यातले काही व्यक्ती तर कृषी भूषणसाठी सुद्धा योग्य आहे. मी याच्यात वाचले, बऱ्याचशा व्यक्तींचा बायोडाटा इथं दिलेला आहे. श्वेता सचिन पगार असतील, नितीन शेवाळे असतील, सुमित दारराव असतील, अशोक मार्कंड असतील, हे मंडळी कृषी भूषण आणि कृषी पंडित पुरस्कारासाठी सुद्धा योग्य आहे.
म्हणजे तुमची निवड सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे केलेली आहे हे मी तुम्हाला सांगतो. नाही तर बऱ्याचशा वेळी बक्षीस द्यायला जात नाही, बक्षीस द्यायला मी जात टाळतो, कारण समोरून म्हणतात की फिक्सिंग झालं का काही. पण हे नावं जी वाचली मी, यांचा बायोडाटा वाचला, अत्यंत प्रामाणिकपणे पारदर्शकपणे निवड झालेली आहे. मी निवड समितीला सुद्धा अत्यंत अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो, कारण संजयजींची माझी ओळख मला वाटतं माझ्याकडे ते 5 एप्रिल 2010ला माझ्या ऑफिसला आले होते 11:30 वाजता 2021 5 एप्रिलला. मी त्यांची धडपड बघितली आणि पूर्ण महाराष्ट्रातून लोकांना आणणं एवढं, सर्वांचा यथोचित सत्कार करणं. आमच्यासारख्यांना तर एवढ्या, मी तर काय नाशिकचा आहे, मी काय, मी तर हक्काने येणारा प्रमुख पाहुणा आहे, म्हणजे माझी तर आता वहिवाटच झाली प्रमुख पाहुणा म्हणून. पण नागपूरवरून डॉक्टर ठाकरे असतील, पुरकर साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, साधनाताई असतील, या सर्व मंडळींना सुद्धा आणून तुमचं सर्वांचं मनोधैर्य वाढवणं, तुमचं कौतुक करून घेणं, याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते. आणि ज्या समाजात शिक्षा आणि कौतुकाची ताबडतोब दिली जाते तो समाज टिकू शकतो हे मी आपल्याला म्हणतो. आणि ते काम नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात व्हायचं, कारण शिक्षा आणि बक्षीस ताबडतोब दिलं गेलं पाहिजे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो गोरखजी, मी ज्या दिवशी DYSP ला सिलेक्ट झालो त्या दिवशी 35 रुपयाची फ्रेम आणि 15 रुपयाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो CBS जवळ फुटपाथवरून घेतला होता. 4 बाय 2चा 4 बाय 3चा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो 35 वर्ष खुर्चीच्या पाठीमागे लावून काम करणारा पहिला आणि शेवटचा भारतातला आहे. 35 वर्ष एकच फोटो पाठीमागे, एकच विचार, एकच ध्येय. आणि त्यामुळे आम्ही ताकदीने उभे राहू शकतो. नाही तर दुसऱ्या दिवशी लोकांनी सांगितलं असतं छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो पाठीमागे लावतात आणि भानगड करतात. आणि हाच विचार घेऊन मी पूर्ण नोकरी केली. आणि खऱ्या अर्थाने आमचा बळीराजा खरा लढवय्या आहे. निसर्गाशी लढतो, पावसाशी, वातावरणाशी लढतो आणि शेवटी कृषी माल तयार केल्यावर त्याला सरकारशी पण लढावं लागतं. प्रत्येक ठिकाणी अडवणूक, प्रत्येक ठिकाणी लढाई. त्याच्या बाबतीत आपले तुषार कुठे गेले? तुषार, तुषार तू बरेच शेर सांगितले, आज मी पण एक शेर सांगून टाकतो. त्याच्या बाबतीत गालिबने खूप चांगला शेर सांगितला, जहां सर झुक जाए वही मंदिर है, जहां पानी में नदी समा जाए वही समंदर है. जीवन के महाभारत में जंग बहुत है, लेकिन जो हर युद्ध जीतता है वही सिकंदर है, वही सिकंदर है.
तुम्ही सर्वजण सिकंदर आहात. प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी तुम्हाला अडचणींना सामना करावा लागतो. आणि मी सुद्धा एक शेतकरी पुत्र आणि जिल्हा परिषदेचा एक शिक्षक शाळेचा विद्यार्थी आणि 1972-73ला दुष्काळात रोजगार हमीवर जाणारा एक बाल कामगार या भूमिकेतून गेलेलो आहे. त्यामुळे मला सर्व शेतकऱ्यांचं दुःख माहित आहे. आणि याच्या पुढे सुद्धा महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या मुलाला MPSC UPSC ची काही अडचण असेल तर त्याच्यासाठी प्रताप दिघावकरचा मोबाईल नंबर कायम चालू राहील, हे मी आता तुम्हाला ग्वाही देतो. हे जगाला दाखवून देणारे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी गौरव पुरस्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी कुलगुरू डॉक्टर रमेशजी ठाकरे, कृषी शास्त्रज्ञ माननीय डॉक्टर जयरामजी कुटकर, इफकोच्या संचालिका श्रीमती साधनाताई जाधव, सेंद्रिय कृषी तज्ज्ञ श्री राजू गावंडे, 93 वर्षाचे तरुण तडफदार युवक श्री चव्हाण. खरंच मी तुम्हाला सॅल्यूट करतो चव्हाण साहेब. 93 वर्षाच्या व्यक्तीला अजून एकही गोळी घ्यावी लागत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकरी आहोत. बाकीचे बरेचसे मंडळींना गोळ्या लागल्या असेल आतापर्यंत, पण तुम्ही तुमच्या आरोग्याचं काय सूत्र आहे ते सुद्धा सांगितलं तर बरं राहील. राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस महाराष्ट्राचे श्री गोरखभाऊ बोडके आणि आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक आमचे मित्र डॉक्टर संजयजी जाधव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय जन, ज्यांना पंजाबराव देशमुख कृषी गौरव पुरस्काराने सन्मानित केलेले असे सर्व पुरस्कार्थी, जमलेल्या माझ्या माता, बंधू आणि भगिनी, 10 एप्रिल 2021ला याच कार्यक्रमाला मी नाशिकमध्ये आलो होतो, पण त्यावेळेस मी आयजीचा युनिफॉर्म घालून तुमच्यासोबत आलो होतो. त्याच्यानंतर मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सदस्य झालो आणि आता खाकीवरून माझं प्रमोशन खादीवर झालेलं आहे. आणि खादी घालूनसाठी सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्ताचा थेंब अंगात असेपर्यंत मी तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी लढणार हे मी लिहून देतो. मित्रो, आज मला दुसऱ्या गोष्टीचा आनंद होता. संजयजी, ते पुरस्कार देताना आपल्या धर्मपत्नीचा सत्कार कुठल्याही समारंभात होत नाही, पण तुमचं मी हार्दिक अभिनंदन करतो की आज आमच्या सर्व भगिनी शिवरायाचा जो भगवा कलर आहे ते फेटे घालून आज आत्मविश्वासाने सभागृहात उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने आज त्या गृहलक्ष्मी झाल्या आहेत, वरलक्ष्मी झाल्या आहेत आणि वरदलक्ष्मी झाल्या आहेत. असं चित्र फार कमी ठिकाणी बघायला मिळतं. आणि आज जी तुम्ही शाल दिली, मला वाटतं 35 वर्षाच्या IPSच्या नोकरीमध्ये लाखो शाली मिळाली असतील, पण आज माझ्या बळीराजाचा घामाचा वास ज्या शालीला आहे ती शाल माझ्या खांद्यावर टाकली तुम्ही. आणि जे बैलगाडी मला प्रेझेंट केली, आमचा आयुष्याचा सुरुवातीचा प्रवास बैलगाडीवरच झाला. आणि तुम्हाला पुरस्कार देणारा माझ्यासारखा पाहुणा कधीच मिळणार नाही, कारण भारतातला सगळ्यात स्वस्त IG, शेतकरी ते IG, बाकी माझा कुठेही प्रवास नाही. 12वी नंतर शेती केली, वडिलांचे भांडण झालं, आईकडनं 250 रुपये घेतले, उस्मानियाला 21 पेपर देऊन BA झालो आणि 12वी ते IPS माझा खर्च फक्त 750 रुपये. भारतातला सगळ्यात स्वस्त IG आज तुमच्यासमोर उभा आहे आणि खात्रीशीर सल्ला मिळण्याचं एकमेव ठिकाण, रंग गेल्यास पैसे परत, अशी आमची ख्याती आहे. मला माझ्या जन्मभूमीत IG म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि गोरखजी सांगायला अभिमान वाटतो, नाशिक परिक्षेत्राच्या इतिहासात पहिला अहिराणी बोलणारा IG म्हणून मी इथं हजर झालो. जरी मी पहिला अहिराणी बोलणारा IG आहे, पण याच्या पुढे बरेच अहिराणी बोलणारे IG इथं बसतील अशी व्यवस्था मी करून ठेवली आहे. मी इथं IGचा चार्ज घेतला आणि दिंडोरी तालुक्यातले एक निंडोळ गावचे 60-62 वर्षाचे जोडपं माझ्या ऑफिसला आले आणि त्यांनी सांगितलं की साहेब, 4 वर्षापूर्वी आमचा द्राक्षाचा बाग कापून नेला, 10 लाख रुपये बिल झालं, पण एकही पैसा आम्हाला त्यांनी 10 वर्षात परत दिला नाही आणि त्यांचा चेक दिला त्या अकाउंटवर पण पैसे नाही. मी साहजिक IG असल्यामुळे विचारलं, तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का? म्हणे साहेब 4 वेळा पोलीस स्टेशनला गेलो, पण पोलीस स्टेशनवाले म्हणतात हे आमचं काम नाही. आणि ती भगिनी अक्षरशः रडायला लागली की साहेब म्हणे मुलीचं लग्न मी कसं करू? आणि म्हणे आमचं आम्हीच नाही तर असे बरेच शेतकऱ्यांचे पैसे हे व्यापारी चेक देतात आणि ते चेक बँकेत बुडून जातात, पोलीस काही लक्ष घालत नाही. आणि ठाकरे साहेब त्या दिवशी मी घरी आलो, कारण मला शेतकऱ्यांचं दुःख माहित आहे, माझे पण आईवडील शेतकरी वारकरी होते. आणि त्या दिवशी मी विचार केला, जर माझ्या बळीराजाच्या काष्टाचे घामाचे पैसे जर तुमचा कायदा मिळवून देत नसेल, असे कुचकामी कायदे कशाला पाहिजेत आपल्याला, काय गरज आहे? आणि मी दुसऱ्या दिवशी सर्क्युलर काढलं, ज्या ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांनी चेक दिलेत आणि त्याचा माल घेऊन गेले आणि पैसे दिले नाहीत अशा व्यापाऱ्यांवर गुन्हे दाखल करा.
मी माझ्या PA DYSP ला विचारलं की लक्ष्मीपूजन केव्हा आहे? मी कधीच ज्योतिषी वगैरे काही कधीच पाहत नाही. अजून हातात एकही अंगठी नाही किंवा काही नाही, खडा नाही, सर्व रोखठोक काम असतं आपलं. तर त्याला वाटलं की साहेब लक्ष्मीपूजन कशाला विचारून राहिले, कारण आतापर्यंत त्याचा अनुभव वेगळा. लक्ष्मीपूजन म्हणजे काय साहेबांना सोनं वगैरे घ्यायचं आहे का? म्हटलं नाही. SPना फोन लावला आणि तोपर्यंत 48 गुन्हे आम्ही दाखल करून ठेवले होते. म्हटलं जे जे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे पैसे बुडवलेले आहेत त्या सर्व व्यापाऱ्यांना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अटक करा आणि पोलीसच्या लॉकअपमध्ये त्यांचं अभंग स्नान होते. उडकर साहेब, 13 व्यापारी लॉकअपमध्ये टाकले दिवाळीच्या दिवशी. 13 व्यापारी, पूर्ण मेसेज गेला, गुडगावचे व्यापारी, दिल्लीचे व्यापारी, सुरतचे व्यापारी, आणि सर्व शेतकऱ्यांना सांगितलं तुमचे 10 वर्षापूर्वीचा पण चेक घेऊन या, नुसती पावती घेऊन या, तुमचे पैसे 100% वसुली करून देणार प्रताप दिघावकर. आणि सांगायला आनंद वाटतो, 13 लोक जेलमध्ये गेल्यामुळे 55 कोटी रुपये शेतकऱ्यांचे घरपोच पाठवले. आणि सर्व SPना सांगितलं, जर शेतकऱ्याच्या 5 पैशाला जरी कोणी हात लावला तर त्याची नोकरी तिथं संपवणार. आणि सांगायला अभिमान वाटतो, 55 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले, त्यांना 55 पैसे पण खर्च करून दिले नाही. तर मित्र सांगायचं म्हणजे आज शेतकऱ्यांची परिस्थिती फार वाईट. आपण म्हणतो आम्ही महासत्ता होणार, फक्त तोंडी बोलून महासत्ता होणार नाही. जोपर्यंत आमच्या युवकांच्या हाताला काम, शेतीमालाला योग्य दाम, तरुणाच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि बळीराजाच्या चेहऱ्यावर रहस्य ज्या दिवसापर्यंत येत नाही त्या दिवसापर्यंत भारत देशात महासत्ता होऊ शकत नाही. हे सांगायला काही ज्योतिषाची गरज नाही किंवा रस्त्यावरचे पोपटवाले भविष्य सांगतात त्याची पण गरज नाही. आज जर आपण जगाचं आयुष्यमान बघितलं तर ठाकरे साहेब, आज जपानचं सरासरी आयुष्य 69 आहे, अमेरिकेचं 64 आहे, जर्मनीचं 63 आहे, दक्षिण कोरियाचं सरासरी तिथल्या नागरिकांचं वय आयुष्यमान ते 67 आहे. आणि सगळ्यात जगात जर तरुण देश कुठला असेल तो आमचा हिंदुस्थान, आमचा भारत देश आहे. आमचं सरासरी आयुर्मान, सरासरी वय आमच्या देशाचं 29 वर्ष आहे. त्यामुळे याचा पुढचा जो काळ राहील तो भारताचा काळ राहील. सर्वात तरुण देश इटलीमध्ये मी मागे एक ठिकाणी गेलो होतो, त्यांनी सांगितलं साहेब, त्यांनी मला विचारलं तुमच्या देशाचे प्रश्न काय? म्हटलं आमच्या देशाचे प्रश्न दोनच आहेत, एक शेतीमालाला भाव नाही आणि दुसरं आमच्या इंजिनियर्सना नोकऱ्या नाही. म्हटलं तुमच्याकडे काय प्रश्न आहे?
त्यांनी सांगितलं की साहेब, आमच्याकडे मुलं मुली लग्न करत नाही आणि लग्न केलं तर मुलं होऊ देत नाही. आणि इटलीमध्ये गेल्या 4 महिन्यात एकही मुलाचा जन्म झाला नाही. पूर्ण देशात एकही मुलाचा जन्म झाला नाही. त्यामुळे तुम्हाला सर्वांना तयारी करावी लागणार आहे. इटली, फ्रान्स, जर्मनी या बागा ओसाड पडणार, तिथल्या सातबाऱ्यामध्ये तुमची नोंद आपल्याला करावी लागणार. तिथली शेती सुद्धा आपल्याला करावी लागणार, कारण तिकडे दिवसाची मजुरी 5,000 रुपये मजुराला. मी उद्योग मंत्र्यांना सांगितलं की म्हटलं आता तुम्ही शिक्षणाचा पॅटर्न बदला, आता मुलांना आठवीपासून जपानी, जर्मनी, फ्रेंच, इंग्लिश या भाषा शिकवा, कारण वर्क फोर्स जर जगाला कोणी कुठला देश देणार असेल तर तो फक्त भारत देश आहे. त्यामुळे आपलं भवितव्य चांगलं आहे, आम्ही महासत्ता होणार आहोत, पण आमची राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. नुसतं घोषणा करून जमणार नाही. मला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सदस्य होण्याची संधी दिली राज्यपाल महोदयांनी. मी ज्या दिवशी रिटायर झालो त्या दिवशी मला सांगितलं की दिघावकरजी, तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जबाबदारी घ्यावी लागणार. म्हटलं मी आनंदाने घेईन. आणि लोकसेवा आयोगामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काय काय अडचणी आहेत, कारण मी लोकसेवा आयोगामधूनच गेलो होतो. आणि 4 महत्वाच्या अडचणी आम्ही सॉर्ट आउट केल्या. पूर्वी 154 क्लास 1 क्लास 2 पोस्टसाठी 9 परीक्षा व्हायच्या पूर्ण वर्षभरात. मी त्यांना सांगितलं की या 9 परीक्षा कॅन्सल करा. आता वर्षातून फक्त एकच परीक्षा होईल आणि त्या एकाच परीक्षेतून आपण मुलं सिलेक्ट करू. शेतकऱ्याच्या मुलांना 9 वेळा फॉर्म भरण्याची गरज पडणार नाही. प्रत्येक वेळा 1-1 हजार रुपये फॉर्म फी भरायला आमचा शेतकऱ्यांचा मुलगा तयार राहणार नाही. तिथं आम्ही 9,000 वाचवले. दुसरं, एकच परीक्षा झाल्यामुळे प्रत्येक वेळा त्याला परीक्षेला 9 वेळा जायची गरज नाही. दुसरा निर्णय घेतला, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा केंद्र करा. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग, पहिला लोकसेवा आयोग आम्ही केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्र आम्ही सुरू केले. आणि पुरकर साहेब, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मुलाच्या हातात पूर्ण महाराष्ट्राचं प्रशासन येत नाही तोपर्यंत प्रताप दिघावकर शांतपणे झोपणार नाही. मी या सांगायला म्हणतो.